फक्त ह्या शपथांच्या कार्यक्रमांच्या व्यतिरिक्त आज आणखी दोन गोष्टी इथे घडल्या. विधानसभेच्या अध्यक्षाची निवड झाली, विश्वासदर्शक ठराव झाला आणि विधानसभेच्या पुनर्निवड झालेल्या म्हणजे पुन्हा बक्षिसी मिळालेल्या, आता नार्वेकर हे बक्षिसी मिळालेलेच, या बक्षिसी मिळालेल्या अध्यक्षाला याच्या अभिनंदनाच्या ठरावावर झालेल्या भाषणांचा देखील मी इथे थोड्या थोड्या प्रमाणात इथे एक समाचार घेणार आहे. याच्यामध्ये दोन गोष्टी तर मला औपचारिकता दिसली. एक, विधानसभेच्या अध्यक्षांची निवड ही औपचारिकता होती आणि विश्वासदर्शक ठराव ही औपचारिकता होती. मला खरं तर नवल वाटलं देवेंद्र फडणवीसांनी कशा प्रकारची बक्षिसी दिली पहा ना. नार्वेकरांना पुन्हा एकदा बक्षिसी दिली. कशी बक्षिसी दिली? महाराष्ट्राच्या ह्या अडीच वर्षाच्या सत्ता संघर्षाच्या काळामध्ये ज्याने शिवसेनेच्या बाबतीत न्याय केला नाही, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षाचं प्रकरण आलं, ज्यांनी शिवसेनेला अपात्रतेच्या निकालामध्ये जे कोर्टाचे आदेश होते आणि एक लवाद म्हणून काम करायचं होतं, यामध्ये आपल्या पदाला साजेशी अशी कामगिरी केली नाही, आपल्या पदाला आपणच न्याय दिला नाही किंवा आपलं पद जे आपल्याला सांगायचं सांगतंय किंवा आपल्या पदाने आपल्याला जे अधिकार दिले ते अधिकार वापरून कायद्याप्रमाणे जे जे शक्य होतं ते काहीच केलं नाही, अशाच व्यक्तीला पुन्हा एकदा, कारण अजूनही हा सत्ता संघर्ष संपलेला नाही, या केसेस अजूनही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहेत. मग त्यानंतर ह्या केसेसवर भविष्यामध्ये नवीन येणारा समजा एखादा विधानसभेचा अध्यक्ष असेल त्याची कदाचित ततपप होऊ शकते. या माणसाकडे अगोदरपासूनच या सर्व गोष्टींना हाताळण्याचा एक गाढा अनुभव आहे, त्यामुळे याच व्यक्तीला पुढे ठेवावं, कारण भविष्यात ह्या केसेस जर पुन्हा आल्या, विधानसभेकडे त्याचं काही कार्य कामकाज आलं तर तिथे कुठेतरी चूक होऊ नये यासाठी विधानसभेच्या अध्यक्षपदी ही अध्यक्षपदी ही बक्षिसी देण्यात आलेली आहे आणि राहुल नार्वेकरांनाच पुन्हा एकदा ठेवण्यात आलं. ही एक औपचारिकता होती, याच्यामध्ये विरोधी पक्षांकडनं देखील कुठला, कारण एकच अर्ज आला त्यामुळे ही निवड बिनविरोध झाली, इथे कुठलीही निवडणूक झाली नाही आणि पाशवी बहुमत असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवर मला वाटत नाही विरोधी पक्षांनी काही चुकीचं केलं, की आपला अर्ज आपला एखादं नामांकन यायला पाहिजे असं अजिबात गरजेचं नाही. हीही गोष्ट महत्वाची नाही. विश्वासदर्शक ठराव तोही महत्वाचा नाही. इथे महत्वाचं हे आहे की यांच्या अभिनंदनाच्या ठरावामध्ये ज्या ज्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी, मी सत्ताधाऱ्यांचं सोडून द्या, कारण सत्ताधाऱ्यांनी तर त्यांना अशी काही आभूषणं वापरलेली आहेत, कायदे पंडित, निष्णात, निष्पक्ष कामगिरी करणारे, अडीच वर्षात विरोधकांचं ऐकून घेणार, काय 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 त्यांनी ती स्तुती सुमनं उधळलेली आहेत सत्ताधाऱ्यांनी, त्यांचं सोडून द्या, कारण शेवटी त्यांच्याच युतीचे हे घटक आहेत. कितीही विधान परिषद विधानसभेचा अध्यक्ष हा कितीही नावाला आपण म्हटलं की हा एक स्वायत्त संस्था असते किंवा एक ट्रायब्युनल असतं, लवाद असतं, ज्याचा सत्ताधाऱ्यांशी किंवा विरोधकांशी कुणाचाही काही संबंध नसतो, ते कुठल्याही पक्षाचा भाग नसतात. ह्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या त्या विश मला वाटतं अभिनंदनाच्या ठरावामध्ये विरोधी पक्षातली जी काही भाषणं झाली त्याच्या त्याच्यामध्ये विशेषतः मला आठवण करून द्यावी लागेल तुम्हाला सर्वांना की जयंत पाटलांचं भाषण असेल, रोहित पाटलाचं भाषण असेल, आव्हाडांचं भाषण असेल, मला वाटतं पटोलेंचं देखील एक भाषण झालं. मला नवल वाटलं, एक आव्हाडांचा अपवाद वगळता आव्हाडांनी घ्यायचा तो समाचार घेतलेला आहे, कारण संख्येवरून आव्हाडांनी यांना विरोधकांना विरोधकांच्या संख्येवरून ज्या प्रकारे डिवचलं गेलं सत्ताधाऱ्यांकडनं, मला तर खरं तर एकनाथ शिंदेंनी सुद्धा ज्या प्रकारे भूमिका घेतली ती भूमिका पाहता यांची मनं अजूनही कोतीच आहेत. अगदी अजित पवार आणि एकनाथ शिंदे कोत्या मनाचेच आहेत. एक आव्हाडांचा अपवाद वगळला तर रोहित पाटलांचं भाषण, आता नवीन आमदार आहेत, पंचवीस वर्षाचे आहेत, तुम्हा सर्वांना त्यांच्या भाषणामध्ये आबांची छबी दिसली असेल, त्यांच्या वडिलांची छबी दिसली असेल. बघा, त्यांच्या वडिलांची छबी दिसणं, त्यांच्या वडिलांसारखा एक संयमीपणा संयमीपणा ठेवून बोलणं, ज्या प्रकारे त्यांनी पहिलंच आपलं भाषण असताना ज्या प्रकारे त्यांनी हातचं राखून काही गोष्टी त्यांना सांगितल्या की मीही वकील आहे, तुम्हीही वकील आहात, तुम्ही याही बाकावर लक्ष द्याल, किंवा तुम्हीही सर्वात तरुण विधानसभेचे अध्यक्ष, मीही सर्वात तरुण आमदार, तुम्ही माझंही ऐकून घ्याल वगैरे वगैरे, सगळं ठीक आहे. चला ठीक आहे, माझा रोहित पाटलांविषयी तितकासा माझा रोष नाही खरं तर, ते नवीन आहेत, त्यांना अजून विधानसभा फार समजून घ्यावी लागेल. पण ज्या प्रकारे त्यांनी देखील आपल्या मनपूर्वक मी तुमचे आभार मानतो. सर्वप्रथम आपण हे लक्षात घ्यायला हवं, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या पक्षाचे प्रतिनिधित्व तिथे करत आहात आणि ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व करत आहात त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जेव्हा फुटला होता हा पक्ष, ज्याची केस ज्यावेळेस याच नार्वेकरांकडे गेली होती, त्या पक्षाच्या बाबतीत खरंच यांनी न्याय केला का? ही एकमेव जरी गोष्ट आपल्या डोक्यात कुणाच्या आली असती, म्हणजे आता jayant patil साहेब यांच्याविषयी आपण काय म्हणणार, आपण अगदी इतुसे पण नाही त्यांच्या सर्वांसमोर, अगदी एवढेसे कणा कणा एवढे नाही, धुळीच्या कणा एवढे नाही आम्ही jayant patil साहेबांच्या त्या राजकीय सगळ्या अनुभवापुढे, राजकीय अभ्यासापुढे आम्ही धुळीच्या कणा इतके पण नाही, एवढंच आम्ही आम्हाला समजतो. पण तरी देखील कुठे का असेना त्यांनी काही एक दोन टोमणे मारायचे प्रयत्न केले त्याच्यामध्ये, म्हणजे कुठेतरी त्यांना क्रॉस, पण ते काही समोरच्याला कळतील मला वाटत नाही. पण ज्या प्रकारे jayant patil साहेबांनी काय वाक्य वापरलं ते मी तुम्हाला ते वाक्य आहे असं सांगतो. jayant patil साहेब म्हणतायत, अडीच वर्षात अतिशय उत्तम पद्धतीने कार्य झालेलं आहे विधानसभेच्या अध्यक्षांकडनं. पाटील साहेब कुठे, कसं कसं सुचलं आपल्याला हे सगळं? अडीच वर्ष उत्तम पद्धतीने कार्य झालं. मला खरं तर नवल वाटतं, म्हणजे नेमकं काय सिद्ध करायचंय? महाविकास आघाडीचे आपण सारे घटक पक्ष आहोत. मला खरं तर शिवसेनेच्या त्या वीसच्या वीस आमदारांचं मला आज अभिमान का वाटतो? का आम्ही शिवसैनिक आहोत? का आम्ही shivsena या पक्षाशी बांधील आहोत? का आम्ही shivsena या चार अक्षराशी बांधील राहतो? कारण तत्वांशी कधी तडजोड करत नाही आणि एखाद्याला बरं वाटावं म्हणून आम्ही खोटं बोलू शकत नाही. तत्वांशी तडजोड नाही. उद्या विरोधी पक्षनेते पद द्या, देऊ नका, फरक पडत नाही. उद्या विरोधी पक्षनेते पद मिळालं ठीक, नाही मिळालं ठीक.
या सगळ्यांची कदाचित त्याच्यामध्ये एखादी शर्यत असू शकते, पण shivsena आपल्या तत्वांशी तडजोड करू शकत नाही. आज शिवसैनिकांना तुम्ही मला सांगा, आतमध्ये बसून या राहुल नार्वेकराची शिवसेनेच्या आमदारांनी तारीफ करावी असं जर एखाद्या तत्ववेत्याला वाटत असेल किंवा नाही, ही राजकीय सूझबूझ नाही, तुम्हाला थोडंसं राजकारण शिकलं गेलं पाहिजे. ऐंशी टक्के समाजकारण तुम्ही करता पण वीस टक्के राजकारणात तुम्ही कमी पडता. हा वीस टक्के राजकारणाचा भाग आहे. अध्यक्षाशी सुरुवातीपासूनच जर जुळवून घेतलं बऱ्याच गोष्टी साध्य करता येते. अरे येतील ना साध्य करता येतील, आम्ही मानतो हो येतील साध्य करता, पण शिवसेनेच्या बाबतीत जे केलं ज्याच्यामध्ये ह्या व्यक्तीचा हात आहे, या व्यक्तीने शिवसेनेला आपल्या पदावर राहून न्याय देता आला नाही किंबहुना तो न्याय कसा मिळणार नाही अशाच प्रकारचं जर एखादं वातावरण तयार केलं गेलं असेल, अगदी ठरवून चौकट टाकल्या गेल्या असतील शिवसेनेला अडकवण्याच्या, आणि ह्या व्यक्तींचे आम्ही जाऊन तिथे अभिनंदनाचे ठराव घ्यायचे, त्यांच्यावर भाषणं करायची, तुम्ही कसे निष्णात कायदे पंडित, अशा प्रकारचे वकील किती मिळतील हो, किती मिळतील सांगा ना तुम्ही मला. आम्ही आम्ही नाही, आम्हाला नाही जमत हे सगळं खोटं वागणं शिवसेनेला जमत नाही. त्या त्या दिवशी आपण पाहिलं असाल समाजवादी पक्षाने आपली वेगळी भूमिका घेतली. shivsena आपल्या तत्वांशी तडजोड करू शकत नाही. तुम्हाला जायचंय तुम्ही जा. अबू आझमीवर मी एक वेगळा व्हिडिओ घेणार आहे शिवसैनिकांनो. या अबू आझमीने आणि यांच्या समाजवादी पक्षाने किती ठिकाणी शिवसेनेला कशा प्रकारे अडचणीत येईल अशा प्रकारचे प्रयत्न केले, त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईलच. अगदी विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये अबू आझमीने कुणाला मतदान केलेलं आहे किंवा विधानसभेमध्ये कुठे कुठे समोरच्यांच्याशी हात मिळवण्या करून कशा प्रकारे एक वेगळं राजकारण खेळलेलं आहे, या सगळ्या गोष्टी घेऊन अगदी भिवंडी पूर्वेत पण रईस शेखची पण काही प्रकरणं घेईल मी, नंतर बोलू आपण या विषयावर सविस्तर. पण आपण shivsena म्हणून तत्वांशी तडजोड करू शकत नाही. शिवसेनेच्या भूमिका स्पष्ट आहेत. आमचं हिंदुत्व आमचं हिंदुत्व हृदयात राम ठेवतं आणि हाताला काम देतं. या भारतीय जनता पक्षासारखे सर्टिफिकेट वाटत आम्ही फिरत नाही. यांच्यासारखं असं एक भेगडी, एक खोटारडं हिंदुत्व घेऊन आम्ही फिरत नाही. भारतीय जनता पक्षासारखं हिंदुत्व आम्हाला जमत नाही. आणि हे जर हिंदुत्व असेल तर असं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही. आम्ही शेंडी जानव्याचं हिंदुत्व मानत नाही. आमचं हिंदुत्व कडवट आहे, पण आमचं हिंदुत्व कुणाला मारकाट करायला शिकवत नाही. आम्ही तत्वांशी तडजोड करू शकत नाही. आज फक्त विरोध विधानसभेच्या अध्यक्षाला बरं वाटेल, सत्ताधाऱ्यांना थोडंसं बरं वाटेल यासाठी म्हणून आपण जर आपण त्यांच्या अभिनंदनाचे ठराव पास करत असू तर आपल्यासारखे करंटे आपणच. मला अभिमान वाटतो शिवसेनेच्या वीस मावळ्यांचा. आज त्यांनी, कारण शेवटी आपल्याकडे दुसरे काही पर्याय नाहीत. आपण आज सभात्याग केला, आपण सभेतनं बाहेर पडलो आणि बाहेर येऊन खरं तर हे संबंध महाविकास आघाडीने केलं असतं तर एक वेगळं वातावरण गेलं असतं महाराष्ट्रामध्ये. बघा, विधानसभेच्या अध्यक्षाचा अभिनंदनाचा ठराव आहे, म्हणजे आतमध्ये विरोधी पक्षच नाही. घेऊ दे ना आपसात त्यांना, आपसात त्यांची काय भांडी कुंडी खेळायची त्यांना खेळू द्या, भातुकलीचे खेळ खेळायचे त्यांना खेळू द्या.
म्हणजे चला काँग्रेस नाही आला, पण राष्ट्रवादी काँग्रेसचं तर सगळं सगळं घर जाळलेलं आहे. आपले घर जाळलेले आहेत. आपली घरं जाळून आपल्याला त्यांच्यावरच जर स्तुतीसुमनं उधळायचे असतील, तुम्हाला जमू शकतं कदाचित, आम्हाला ते जमत नाही, आम्हाला अशी खोटी तारीफ करता येत नाही. नार्वेकराच्या विरोधात नार्वेकरांच्या विरोधात shivsena बाहेर गेली. भले उद्या काही आम्हाला पद मिळेल न मिळेल काही फरक पडत नाही, पण आम्ही बाहेर जाणार आणि बाहेर जाऊन आम्ही हा निषेध नोंदवणार. मला खरं तर आव्हाड साहेबांचे आभार मानावेसे वाटतात. त्यांनी ज्या प्रकारे अभिनंदनच्या ठरावावर देखील आपल्या भाषणात त्यांनी विरोधक त्यांचा समाचार घेतलेला आहे, संख्येवर जे बोललेत, पण बाकी कुठल्याही नेत्याच्या भाषणामध्ये मला काही दिसलं नाही तसं. असो, जे काही असेल ते, यांना बक्षिसी मिळालेली आहे, कारण अनुभवी नेतृत्व आहे यांच्यामधलं. आता हे अनुभवीच म्हणावं लागेल. एवढं अडीच वर्षाच्या काळामध्ये या दोन केसेस सांभाळले आहेत, जवळपास आठ आठ नऊ नऊ तासेस तास काम करून ह्यांनी केसेस सांभाळलेले आहेत. त्याच्यानंतर कोर्टाने काय करायचं तो काशी करून ठेवलेली आहे, पण ठीक आहे, जे काही असेल ते. अडीच वर्ष ज्यावेळेस jayant patil म्हणाले उत्तम पद्धतीने काम झालेलं आहे, त्याच वेळेस मी विचार करायला लागलो की हे खरंच गरजेचं होतं का? माझ्या मते तरी ह्या सगळ्या गोष्टीची कुठेही गरज नव्हती. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आपण या सगळ्याचा निषेध नोंदवला. बरं, फक्त ह्या एकट्या गोष्टीचा निषेध नाही नोंदवलेला आहे, तर आपण बेळगावच्या बेळगावमध्ये झालेल्या अत्याचाराच्या विरोधात, बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकेसह संयुक्त महाराष्ट्राच्या ह्या सगळ्या गोष्टींवर shivsena नजर ठेवून आहे. त्याविषयी देखील एक मी वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. त्याचा देखील निषेध महाराष्ट्राच्या विधानसभेत शिवसेनेने नोंदवला, फक्त एकट्या शिवसेनेने, आणि शिवसेनेने आउट केलं, क्विट केलं ते विधानसभेचं ते ठराव असेल तो किंवा राष्ट्र राज्यपालाचं अभिभाषण असेल, या सगळ्या गोष्टींवर शिवसेनेने बहिष्कार घातला. राज्यपालाच्या अभिभाषणावर देखील शिवसेनेने बहिष्कार घातलेला आहे, लक्षात घ्या. भले आम्ही वीस असू, पण आमच्या प्रत्येकामध्ये दहा दहा हत्तींचं बळ आहे. वीस गुणिले दहा दोनशेचं काम आम्ही असंच करणार.